Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जालना येथे धनगर समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी जालना येथे भव्य मोर्चा आरक्षणाच्या मागणीसाठी उसळला. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मुख्य मागणीसाठी जालना येथे गेल्या काही दिवसांपासून आंदोलक दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू आहे. त्यांच्या या आंदोलनाला जिल्हाभरातून प्रचंड पाठिंबा मिळत असून आज बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी जालना शहरात धनगर समाजाने भव्य मोर्चा काढला. सकाळी 10 वाजेपासूनच मोर्चेकऱ्यांनी जालना शहरात यायला सुरुवात केली. दुपारी 1 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात जालना शहरात जनसागर उसळून आला. शहरात आज सकाळपासूनच धनगर समाजाचे जथ्थे दाखल झालेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन गोळेकर, साक्री.
वर यासाठी गोंधळ घालू नका. त्या सरांना खाली सर्वांनी शांततेत.
हे इथले ब्रॅकेट काढ होते, काढून घेते ब्रॅकेट, काढून घ्या त्याला ढकला पलीकडे.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.